मंडळी नमस्कार. आज आपण मस्त असा सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम उपमा बनवतोय आणि प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो बरं का की आज मी नाश्त्याला काय बनवू आणि काय बनवल्यानंतर माझे घरचे आणि मुले खुश होऊन जातील, एकदम मस्त दिल खुश होऊन जाईल त्यांचा. आणि असा नाश्ता बघून तर मस्त कोणाच्याही तोंडाला पाणी येऊन जाईल का नाही मंडळी. अहो खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम कमी साहित्यात बनते बरं का आणि खूप सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीमध्ये तर 10च मिनिटात बनते. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीमध्ये 10 मिनिटात नाश्ता बनवतोय आपण आणि मला पण सकाळची घाईच आहे कारण मुलीला लवकर शाळेमध्ये जायचं आहे, त्यामुळे पटकन इथे कॅमेरा लावून सेट करून दिलेला आहे आणि म्हणलं पटकन तुमच्यासोबत हा नाश्ता शेअर करावा जेणेकरून तुम्ही पण असा बनवाल आणि खूप छान लागतो बरं का. तुम्ही नक्कीच बनवा अशा पद्धतीने. खूप खूप सोपी रेसिपी आहे. चला मग बनवायला घेऊयात. त्यासाठी आता इथं गॅस चालू करून घेतला आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं कमी वाटलं म्हणून मी आणखी थोडंसं अर्धा पळी एक्स्ट्रा टाकून दिलं. तर चला मस्त आपलं तेल तापतंय तोपर्यंत मी आता उपमा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते. उपमा बनवतोय आपण रव्याचा, तर त्यासाठी 1 वाटी रवा घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी छोट्या वाटीने आणि इथे मिरची घेतली आहे 2-3 बारीक कापून, नंतर कढीपत्ता, लसूण, टोमॅटो, कांदा आणि मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर साहित्य समजलं तुम्हाला. आता इकडे तोपर्यंत कढईमधलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेते आणि मोहरी चांगली तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला बारीक मस्त असा नकललेला लसूण घालायचा आहे. तर लसूण पण चांगला मी जिरे मोहरीसोबत तडतडू देते आणि लगेचच यामध्ये तुम्हाला घालून घ्यायची आहे हिरवी मिरची. 2-3 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत बारीक. माझ्या कमी तिखट आहेत म्हणून मी 3 वापरल्या. तुमचे जर मुले कमी तिखट खात असतील ना तर कमी वापरा किंवा मग नसतील खात काहीच तर नाही वापरलं तरी पण चालेल. पण माझी मुलगी थोडंसं तिखट खाते त्यामुळे मी इथं 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत. कढीपत्ता टाकून घेतला आहे. नंतर आता इथे आपल्याला टाकायचं आहे 2 मीडियम साईजचे बारके मस्त असे बारीक कापून कांदे घातलेले आहेत. तर कांद्याला पण आता चांगलं मी या सगळ्या ह्याच्यामध्ये परतवून घेते चांगल्या पद्धतीने. नाश्त्याला आमच्याकडे उपमा असो किंवा इतर कुठलाही पदार्थ, पण आम्ही नाश्ता करताना तिघांचाच नाश्ता सोबत बनवत असतो, कारण मुलीला पण लवकर जायचं असतं आणि माझ्या अहोंना पण लवकर जायचं असतं. त्यामुळे मस्त तिघांचा सोबत नाश्ता झाला ना की दुपारी व्यवस्थित निवांत असं जेवण बनवता येतं मला. त्यामुळे घाई गडबडीमध्ये मला हा तिघांचा नाश्ता सोबतच बनवावा लागतो आणि मस्त मी पण त्यांच्यासोबत नाश्ता करून घेत असते. मग निवांत माझे अहो दुपारी 2 वाजता येतात, मग त्यावेळेस निवांत असं स्वयंपाक बनवत असते. तर कांदा पण चांगला मी परतवून घेते. आता कांदा परतत आल्याच्या नंतर त्यामध्ये ना थोडंसं गॅस कमी करायचा आहे. गॅस जरा माझ्याकडनं फुल झाला, गॅस थोडासा माझ्याकडनं फुल झाला. शक्यतो ना परतत असताना गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मस्त कमी गॅसवरती मस्त कांदा परतवून घेतला आहे. लगेचच आता कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. बारीक कापलेला टोमॅटो घालून घेतला आणि टोमॅटोला कांद्यासोबत चांगल्या रंगावरती परतवून घ्यायचा आहे. खरंच खूप टेस्टी बनतो हा उपमा आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना कितीही घाई असली ना गृहिणींना तरी पण 10च मिनिटात हा उपमा बनवून तयार होतो बरं का. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. पूर्वतयारी तुम्ही अगोदरच करून ठेवायची मग काय बघा तुम्ही 10च मिनिटात बनवून तयार होतं आणि सगळ्यांचा दिल खुश होऊन जातं बरं का. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, त्यामुळे आवर्जून एकदा तरी बनवून पहा. तर पहा, कांदा टोमॅटो चांगला परतवून घेतला, त्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे पण तुम्हाला चांगले असे परतवून घ्यायचे आहेत यामध्ये. आता चांगलं मी सगळं परतवून घेते 5 ते 6 मिनिटे. माझ्या मुलीला आणि माझ्या अहोंना खूप जास्त आवडला, त्यामुळे मी आठवड्यातनं 3दा तरी हा पदार्थ नक्कीच बनवत असते. कारण जेव्हा पण आमच्याकडे नाश्त्याला काही नसतं ना, त्यावेळेस आमचा बेत असाच असतो. तर चला मस्त परतवून घेतलं आहे सगळं. आता त्यामध्ये मी आता हळद घालून घेते. तर पाहू शकता चांगल्या पद्धतीने इथे मी 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद घालून झाल्यानंतर लगेचच यामध्ये तुम्हाला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालेलं आहे. आता याला चांगलं 2 मिनिटे परतवून घेते. आता यामध्ये तुम्हाला जास्त काही नाही घालायचं, फक्त तुम्हाला आता इथे रवा घालून घ्यायचा आहे, कारण आपण रव्याचा उपमा बनवतोय तर रवा घालून घ्यायचा आहे. 1 वाटी रवा घेतलेला आहे इथे मी 1 वाटी रव्याचाच उपमा बनवत आहे, तर एवढं साहित्य तुम्हाला पुरेसं होतं. तर चला मस्तपैकी परतवून घेतलं हळद टाकून मीठ टाकून आणि आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मवाळ रवा भाजायचा आहे. जेवढा रवा तुम्ही चांगला भाजाल ना यामध्ये तेवढा तुमचा उपमा टेस्टी बनणार आहे. एक नंबर होतो, मी सांगते म्हणून एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. बघा किती दिल खुश होऊन जाईल आणि किती आवडीने खातील तुमचे घरचे. नक्कीच खूप खूप आवडणार आहे हा उपमा, त्यामुळे नक्की रेसिपी बनवून खा आणि नक्कीच खाऊ घाला घरच्यांना पण आणि तुम्ही देखील बनवून खा. तर चला मस्तपैकी आता रवा मी चांगला मवाळ असा रवा भाजून घेते. रवा भाजत असताना बिलकुल हलगर्जीपणा करायचा नाही. 5 ते 7 मिनिटे मंद गॅसवरती तुम्हाला रवा मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही रवा चांगला भाजाल ना तेवढा उपमा मस्त बघा किती भारी होणार आहे तुमचा. तर चला बघा कलर बदलायला लागलेला आहे आणि रवा मी मस्तपैकी भाजत आणलेला आहे. तर माझा रवा सगळा असा भाजून झालेला आहे आणि रवा भाजून घेतला आहे तोपर्यंत इकडे लगेचच रवा भाजत भाजत मी पाणीसुद्धा पातेल्यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. तर चला मस्त रवा परतून घेतलेल्यामध्ये आपण गरम पाणी घालून मस्त असा रवा न गुटळ्या करता आपण फेटून घेणार आहोत. तर पाणी टाकताना थोडंसं दमानीच टाकायचं, नाही तर शिंतोडे अंगावरती उडून येतात. बघा गडबडीमध्ये पाणी टाकलं की असं काही होतं आणि चटके बसतात मग. आणि थोडंसं 1-2 चटके माझ्या हातावरती पण उडून आले, त्यामुळे मला खूप जास्त भाजलं. तर असो, तर चांगल्या पद्धतीने हलगर्जीपणा न करता चांगलं गरम पाणी थोडंसं अलगद हातानेच टाकायचं आणि मग शिंतोडे उडून येत नाहीत. पण जरा इथली प्रोसेस थोडीशी अवघडच आहे. तर चांगलं फेटत राहायचं आहे आणि अजिबात गुटुळी न ठेवता हे मस्त असं छान एक सलग तुम्हाला हे फेटत राहायचं आहे. अजिबात गुटुळ्या ठेवू नका. बघा किती मस्त असा रवा फेटत आलेला आहे आणि मस्त आपला उपमासुद्धा आता तयार होत आहे. तर मंडळी बघू शकताय चांगला उपमा मी मस्त परतवून घेत आहे, अजिबात गुटुळी ठेवत नाहीये. तर आज जो आपण रव्याचा उपमा बनवतोय ना तर एकदम चिकट चिकट असा बनवतोय. कारण कशामुळे सांगू का मी तुम्हाला, कारण माझी मुलगी जी आहे ना, मुलीसाठी मेन म्हणजे मोकळा उपमा तिला अजिबात आवडत नाही. मोकळा उपमा जर मी चुकून बाय चान्स बनवला तर ती काय करते माहिती आहे का, एक घास उपम्याचा खाते आणि एक घोट पाण्याचा, म्हणजे तिचं जास्त उपमा खाण्याच्या ऐवजी पाणीच पिणं होतं. त्यामुळे ना तिला मी असं मोकळं नाही करत, तिच्यामुळे आम्ही सुद्धा असा चिकट चिकट उपमा खातो. जर तुम्हाला चिकट आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये पाणी शक्यतो कमी घाला, खूप छान होतो तसा पण मोकळा पण. पण आमच्या इकडे असाच खातो, मुलीसाठी आम्ही पण असाच उपमा बनवतो. तुम्ही पण लहान मुलांसाठी बनवत असाल तर नक्की असा चिकट चिकट उपमा बनवून खा, बघा किती मस्त लागतो हा उपमा. आणि फेटायला सलग मला हा उपमा 7-8 मिनिटे लागलेले आहेत आणि मस्त असा मस्त मऊ लुसलुशीत आणि चिकट असा मस्त तोंडात टाकताच मुलीला खाता येईल असा उपमा मी बनवून दाखवलेला आहे. तुम्हाला आशा करते आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला माझी ही आजची साधी सोपी उपम्याची रव्यापासून बनवलेली रेसिपी नक्कीच आवडली असेल तर एक लाईक नक्की करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवरती माझ्या नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटते तुम्हाला अशा छानशा एका पुढच्या रेसिपीसोबत. आणि बाजूचं तुम्ही बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे पुढची रेसिपी जी येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलं जाईल. चला तर मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.